माझं नाव आहे स्पृहा शेंडे आणि मी दहा वर्षाची. माझ्या नाट्यछटीचं नाव आहे सुंदर मी होणार आणि ते लिहिलं आहे डॉक्टर रश्मी शेंडे यांनी, म्हणजेच माझ्या आई. काय म्हणताय, मी अशी रडवेली का दिसतेय? अहो दिसणार नाही तर काय. आज शाळेत काय झालं माहितीये का? माझा वर्गमित्र ईशान मला म्हणाला, तुझ्या नाकावर एक ठोसा देऊ का, म्हणजे आणखीन चपट होईल. ही काय बोलण्याची पद्धत झाली? हो आहे माझं नाक नकटं, मग काय झालं? आणि त्या शेजारच्या काकू मला सारख्या म्हणतात, ए नकटू. एकदा नाही दोनदा नाही, अगदी रोजच. आणि मग म्हणतात, अगं गंमत केली तुझी. रोज रोज काय तीच गंमत. आता आहे ना मी आईलाच सांगणार आहे. ए आई ग, ए आई ग, बघ ना ग, त्या काकूना मला रोजच. तू ही गंमत काय ग? तूच तर म्हणतेस ना मला आणि दादाला की एकदा किंवा दोनदा केली तरच ती गंमत, नाहीतर मजेची सजा होते म्हणून. आणि त्या काकूंचं बरं चालतं तुला. उद्या मी शाळेत गेले ना की पहिले त्या ईशानची कंप्लेंट करणार आहे टीचरांकडे जाऊन, नाहीतर मीच त्याला एक. काय म्हणतेस, असं नको करू. अगं आई, पण आज तो म्हणाला, उद्या माझ्या मैत्रिणी म्हणतील आणि मला ते अजिबात आवडणार नाही. कोण? प्रियंका चोप्रा? हो माहीत आहे ना मला, आता इंटरनॅशनल सेलिब्रिटी झाली आहे ती. पण हे खरं आहे हा की तिचा रंग बाकीच्या अभिनेत्रींपेक्षा निराळा होता, पण तो तिचा इंटरनॅशनल सेलिब्रिटी होण्याच्या अजिबात आडा आला नाही. ए आई, तुला आठवते का ग ते तिचं नाव पेपरात आलेलं बघ, ती मनीषा खारवा. अवघ्या सतराव्या वर्षी तिने मॉडेल व्हायचं स्वप्न पूर्ण केलं आणि गोऱ्या मॉडेल्सला मागे सोडून तिने तिचं नाव सिद्ध केलं. ए आई, तरी पण माझं नाक मी ओढू का, म्हणजे सरळ होईल? म्हणजे काय, सरळ नाकाची कशी काय गरज नाही. मला फरक पडतो आणि सगळ्यांनाच पडतो. आता मला सांगा, तुम्हाला वाटतं की नाही की आपण छान कपडे घालावे, छान दिसावं, मग त्यात काय वावगं आहे? काय म्हणालीस? या दोन्ही गोष्टी सारख्या नाही आहेत. दिसण्यामध्ये दोन भाग असतात म्हणजे? अच्छा, नीट नेटकं राहणं, कामाला साजेसे कपडे घालणे. ए आई, हे तर आपल्या का हातातच असतं. खरंच की. कोण ग विजय आव्हाड? मला नाही ठाऊक.
मराठी साहित्यातील मोठ्या लेखिका, त्यांच्या आई त्यांना काय म्हणायला सांग ना, की तुझं नाक ओढलंस तर फक्त लाल होईल, सरळ नाही होणार. बघ, त्यांनाही वाटलेलं की नाही ना नाक ओढा असं लहानपणी. त्यांच्या आई त्यांना हेही म्हणाल्या की तुझ्याकडे जे नाहीये त्यापेक्षा तुझ्याकडे जे आहे याकडे लक्ष दिलंस तर तू नेहमी सुखी राहशील. म्हणजे असणंही महत्वाचं असतं. आई सोप्पं करून सांग ना ग. मदर टेरेसा, हो हो माहीत आहेत ना मला, गेल्या वर्षी त्याचा धडा होता आम्हाला. याई खरंय तुझं, त्यांचं नाव घेतलं की पहिले समोर येतं त्यांचं काम, त्यांचं दिसणं नव्हे. आई हळूहळू कळायला लागलं आता मला की आपण आधीपासूनच सुंदर असतो आणि आपण अजून सुंदर होऊ शकतो आपल्या कलागुणांनी, आपल्या वागण्याने, आपल्या कामाने. आणि जसं मी दिसण्याकडे लक्ष देते तसं याही गोष्टींकडे लक्ष देणार आणि मी खऱ्या अर्थाने सुंदर होणार, बाहेरून नाही तर आतून. मी सुंदर होणार, मी सुंदर होणार. धन्यवाद.